काल संध्याकाळपासून पावसाने जो काही जोर धरला होता, दुसरा दिवस उजेडला तरी कंटिन्यू पडत होता. आज होती मुलांना सुट्टी आणि तनिष्काचा होता त्यात कम्प्युटरचा पेपर. संध्याकाळी छान अशी तयारी केली आणि आम्ही निघालो होतो बाहेर जाण्यासाठी. तर कुठे निघालो हे तुम्हाला थोड्याच वेळात कळेल. तर हे दृश्य बघून तुम्हाला कळालंच असेल. तर आम्ही आलो होतो कालिका देवी मंदिर येथे दर्शनासाठी, की जी वर्षभरातील सगळ्यात मोठी यात्रा असते आणि ह्या नऊ दिवसामध्ये प्रचंड अशी इथे गर्दीसुद्धा असते. पण काल शनिवार होता आणि पाऊसही जास्त होता, त्यामुळे गर्दी नव्हती. आणि आज दुपारनंतर पावसाने घेतली होती विश्रांती, त्यामुळे प्रचंड अशी गर्दी बघायला मिळाली. गर्दीतून रस्ता काढत मंदिरापर्यंत पोहोचलो, पण तिथेही दर्शनासाठी लांबच अशा रांगा होत्या, त्यामुळे बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि तिथे लागलेल्या सगळे स्टॉल हे खूप सुंदर आणि वेगवेगळ्या व्हरायटीचे वस्तूसुद्धा विक्रीला आलेल्या होत्या आणि पाळण्यात बसण्याचा मुलांनी खूप आनंद घेतला. आणि चला, असा होता आजचा दिवस. भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.